लाडकी बहीण योजनेतील महिलांची KYC का होणार, कोणाची होणार आणि कोणामार्फत ही KYC केली जाणार या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील एखादी महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असेल, त्यांना सतत या योजनेचा हप्ता मिळत असेल किंवा एखाद्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणं बंद झाला असेल तर अशा महिलांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. कारण जर KYC त्यांची झाली तर ज्या महिला विनाकारण अपात्र झालेल्या आहेत अशा महिलांना 100% हप्ता पुन्हा सुरू होणार आहे. पूर्ण माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेतील कोणत्या महिलांची KYC होणार, तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेले आहेत अशा सर्व महिलांची KYC होणार आहे. यामध्ये भरपूर अशा महिला आहेत ज्या विनाकारण अपात्र ठरलेल्या आहेत किंवा लाभ घेता घेता त्यांचे हप्ते येणं बंद झालेले आहे. अशा महिलांची जर का KYC झाली तर त्या महिलांना परत एकदा हप्ते सुरू होतील. त्यासाठी सुद्धा ही eKYC प्रक्रिया करणं गरजेचं आणि महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर आपण समजून घेऊया ही eKYC प्रक्रिया का होणार आहे, का होणार आहे ही KYC प्रक्रिया. आता यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर अशा महिला आहेत ज्या पात्र नसूनसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. काही महिला सरकारी नोकरीवर असूनसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. काही महिलांना शासकीय म्हणजे कोणत्याही इतर शासकीय योजनेतून 1,500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रुपयाचा लाभ मिळत आहे, तरीही त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत. अशा सर्व महिलांना या योजनेतून वगळण्यासाठी ही आता KYC प्रक्रिया करण्यात येणार आहे. भरपूर अशा एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. त्या कुटुंबातील फक्त एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला अशा दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यापेक्षा जास्त महिला म्हणजे एकाच राशन कार्डमधील त्यापेक्षा जास्त महिला जर का लाभ घेत असतील तर अशा महिलांना या योजनेतून वगळण्यासाठी ही eKYC प्रक्रिया होणार आहे. ज्या महिला विनाकारण या योजनेपासून वंचित आहेत अशा महिलांना परत या योजनेचे हप्ते सुरू होतील. त्यासाठी प्रत्येक महिलेला ही eKYC प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल तेव्हा तुमच्याकडून एक हमीपत्र घेतलेलं असेल, त्यामध्ये काही अटी सांगण्यात आलेल्या होत्या. त्या अटी न पाहता काही महिलांनी अर्ज केलेले आहेत. अशा महिलांना eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर अशा महिलांची नावे कमी होतील आणि ज्या त्या हमीपत्रामध्ये सांगितलेल्या अटीमध्ये ज्या महिला बसतील अशाच महिलांना या योजनेमध्ये पुढे कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत राहील. तर ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. जेव्हा eKYC प्रक्रिया सुरू होईल त्याबद्दलचे अपडेट देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच घेणार आहोत. कारण लवकरच सरकारच्या माध्यमातून ही eKYC प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. ही होती मित्रांनो आजची महत्त्वपूर्ण अपडेट. ही खूप महत्त्वाची माहिती असल्याकारणानं तुमच्याजवळ असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.